Hello friends, welcome ladies fashion club. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. भरपूर सारे त्यांनी आज पण कमेंट केले की दादा आम्हाला कॅप स्लीव्ज आणि Megha bahi या दोन्हीमध्ये काय फरक आहे, ही कशा पद्धतीने जी खरी ओरिजिनल पद्धत आहे ती काय येते. आजकाल भरपूर साऱ्या कस्टमरची डिमांड असते की कॅप स्लीव्ज लावा, Megha bahi लावा. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे जी कॅप स्लीव्ज जी असते ती कशा पद्धतीने बनवायची, कशा पद्धतीने जोडायची आणि Megha bahi असते ती कशा पद्धतीने बनवायची, कशा पद्धतीने कटिंग करायची, ह्या दोन्हीमध्ये काय फरक आहे, Megha bahi कधी लावली जाते, कॅप स्लीव्ज कधी लावली जाते, हे आज तुम्हाला मी सांगणार आहे. तुम्ही आवर्जून हा व्हिडिओ बघा, तुम्हाला ह्या दोन्ही स्लीव्जमध्ये काय अंतर आहे ते पण समजणार आहे आणि कशा पद्धतीने कटिंग करून कशी लावायची ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. बरेच जण थोडासा कोना निघाला वरती स्लीव्ज लावल्यानंतर थोडी लूज दिसते, वरती कोना निघालेला दिसतो, म्हणजे Megha bahi होते असं नाहीये. मेघाबाईसाठी आपल्याला नेहमी क्रॉसमध्ये कटिंग केली पाहिजे. Megha bahi ही 3.5 इंचाच्या वरती बनवायची. त्याचं कारण का आपण Megha bahi बनवावी, Megha bahi म्हणजे क्रॉसमध्ये कटिंग का करतो आपण, तर ज्यावेळेस आपल्या स्लीव्हची उंची कमी असते, जर आपण 3 इंचाच्या खाली, 3 इंचापेक्षा कमी किंवा 3 इंचापर्यंत ज्यावेळेस आपण स्लीव्ह बनवतो त्यावेळेस हा पोर्शन आर्मोलचा पोर्शन असतो आडव्या साईडचा. ज्यावेळेस उंची कमी होते तर त्यावेळेस आर्मोलमध्ये ब्लाऊज फिट्ट होतो. जर आपण सरळ कपडा ठेवला तर तो ताणला जातो, काचला जातो, तो फिट्ट होतो आर्ममध्ये. म्हणून आपल्याला काय करायचं, क्रॉसमध्ये कटिंग करायची आणि Megha bahi बनवायची. मेघाबाईला खालच्या साईडला 1 ते अर्धा इंचाचंच मार्जिन असतं, पण कॅप स्लीव ज्यावेळेस आपण कटिंग करतो त्याला कपडा जरी सरळ असेल तर लावताना काय करायचं, आपल्याला वरच्या साईडला लावायची. कॅप स्लीवला आपल्याला शेप वगैरे मोंड्याचा जो शेप देतो तो द्यायचा नाहीये. जर कस्टमरला छोटी लेंथ हवी असेल त्यावेळेस आपण Megha bahi लावायची. मेघाबाईमध्ये जेव्हा छोटी लेंथ असेल त्यावेळेस तो व्यवस्थित फिटिंग बसते क्रॉसमध्ये. हा भाग जो असतो आपला हा आर्मोलचा भाग आहे. तर आपण बघूया कॅप स्लीव कशी लावायची आणि Megha bahi जी आहे कशी कटिंग करायची ते बघा, मी तुम्हाला दाखवतो. हा जो कपडा आहे, जर आपली स्लीव्ज उंची 3 इंच असेल तर आपल्याला Megha bahi लावायची. हा मेघाबाईचा जो कपडा आपल्याला क्रॉसमध्ये घ्यायचा, हा स्ट्रेच होतो बघा, हा असा स्ट्रेच होतो. स्ट्रेच झाल्यामुळे काय होतं, आपल्या हातावरती हा स्लीव्हचा जो भाग येतो एकदम परफेक्ट बसतो. तर आपल्याला असं क्रॉसमध्ये घ्यायची आणि अशा पद्धतीने ठेवून रुमालाची जशी आपण घडी करतो अशा पद्धतीने ठेवून आपल्याला कटिंग करायची. आपल्या स्लीव्हची उंची जी पण असेल, समजा आपल्या स्लीव्हची उंची 3 इंच आहे, तर इथे बघा आपण इथून मोजायची आणि इथे आपली 3.5 इंच स्लीव्हची लेंथ आहे. इथे आपण मार्किंग केली, आपला दंडघेर जो आहे तो 10 इंचाचा आहे आणि पुढे आपल्याला 1.25 इंच मार्जिन ठेवून अशा पद्धतीनं Megha bahi कटिंग करायची. ही आपली Megha bahi झाली. मेघाबाईला तुम्ही पुढच्या साईडला थोडासा मोंड्याला आकार द्यायचा आहे.
ही आहे मेगा स्लीव्ज. आता याच्यामध्ये ही क्रॉसमध्ये तुम्ही जेव्हा स्लीव्ज ब्लाऊजला लावणार आहे त्यावेळेस ही स्ट्रेच होते, त्यामुळे ही परफेक्ट बसते. जर तुम्ही सरळ ठेवली तर ते कमी लेंथ असल्या कारणाने व्यवस्थित फिटिंग येणार नाही. त्यानंतर आपल्याला कॅप स्लीव्ह जी लावायची ती एकदम छोटी पाहिजे, ती फक्त 2 इंचाची असेल. ही 1.5 इंच किंवा 2 इंचाची जर असेल तर आपल्याला असा सरळ कपडा घेतल्याच्या नंतर आपल्याला अशा पद्धतीने डबल कपडा घ्यायचा आहे आणि तो असा ठेवायचा आहे. बघा जशी मी दाखवली त्या पद्धतीने घडी घ्यायची आणि आपल्याला कॅप स्लीव्ह फक्त 1.5 ते 2 इंचाची लावायची. तर आपण ही 2 इंचाची स्लीव्ह लावूया. तर आपण अर्धा इंच मार्जिनसाठी घेऊया आणि अशा पद्धतीने आपल्याला कॅप Sleeves cutting करायची. आता ही कॅप स्लीव्ह झाली. कॅप स्लीव्हला आकार वगैरे द्यायचा नाही आपल्याला. तर ह्या दोन्ही स्लीव्ह मी तुम्हाला जोडून दाखवतो. ही कॅप स्लीव्ह झाली आणि ही Megha bahi झाली. मेघाबाईला आपल्याला फिटिंग सारखंच माप येणार, इथून फिटिंग करायची, पण कॅप स्लीव्ह लावताना आर्मोल पर्यंतच लावायची. जिथे चेस्टची फिटिंग लाईन येते तिथपर्यंतच आपल्याला कॅप स्लीव्ह लावायची. त्या दोन्ही बाई मी तुम्हाला व्यवस्थित लावून दाखवतो. आता ही जी कॅप स्लीव्ह आहे इथे आपली चेस्टची लाईन आहे बघा फिटिंगची, तर या फिटिंगच्या लाईनपासूनच आपल्याला ही कॅप स्लीव्ह लावायची. इथे आपली हे बघा, इथे आपल्याला अशा पद्धतीनं कॅप स्लीव्ह लावायची बघा.
मेजरमेंट घेतले.
हे बघा, ही झाली आपली कॅप स्लीव्ह. ही कॅप स्लीव्ह फक्त वरच्या साईडला असणार आहे, ही कॅप स्लीव्ह फक्त वरच्या साईडला असणार आहे आणि जिथपर्यंत फिटिंगचं माप आहे हे बघा, इथून इकडे हे मार्जिन एक्स्ट्रा, इथे चेस्टची लाईन येणार आहे फिटिंगची. तर जिथे फिटिंगची लाईन येते तिथपर्यंतच आपल्याला ठेवायचा. खालचा भाग हा थोडासा इथे इंच ओपन असणार आहे आणि वरच्या साईडलाच फक्त ही स्लीव्ह असणार आहे. तर अशा पद्धतीने कॅप स्लीव्ह लावली जाते. आणि Megha bahi जी असते ती अशी क्रॉसमध्ये असते, तिला आपल्याला काय करायचंय, तिला पूर्णपणे लावायचंय. तुम्हाला मी हे जस्ट ट्राय म्हणून दाखवतोय कशा पद्धतीने आपल्याला लावायचे ते. स्लीव्ह लावताना सेंटर हा नेहमी आपला बरोबर आला पाहिजे, याची काळजी घ्यायची. हे अशा पद्धतीने आपल्याला Megha bahi लावायची. हे बघा, आपण ही Megha bahi लावलेली. आता ही Megha bahi आपली परफेक्ट पुढच्या साईडला जी आहे ती बरोबर येणार आहे. मेघाबाईला आपल्याला फिटिंग करताना इथून आपली फिटिंग जशी आपण नॉर्मल लावतो तशी, पण ही क्रॉस असल्या कारणाने काय होतं, हा पोर्शन जो असतो हा क्रॉसमध्ये असतो, हा पोर्शन जो असतो हा एकदम शोल्डरवरती येतो, खांद्याच्या बरोबर वरती येतो. तर इथे क्रॉस असल्यामुळे ही खेचतं असतं आणि फिटिंग किंवा बाई कासली जात नाही किंवा घट्ट होत नाही, त्यावेळेस ही एकदम परफेक्ट बसती. आणि ही झाली कॅप स्लीव्ह. कॅप स्लीव्ह नेहमी एक लक्षात ठेवायचं आपल्याला, जिथे आपली फिटिंगची लाईन आहे त्याच्या आतमध्येच आपल्याला कॅप स्लीव्ह हवी. ही आपली कॅप स्लीव्ह झाली. तर अशा प्रकारे तुम्ही दोन्ही स्लीव्ह ट्राय करा. तर अशा पद्धतीने आपल्याला कॅप स्लीव्ह आणि Megha bahi लावायची. ह्या दोन्हींमधलं अंतर मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तुमच्याकडे जर कपडा नसेल, अस्तर लावायचं असेल तरी तुम्ही अस्तरसुद्धा आणि मेन फॅब्रिक जे आहे ते सुद्धा क्रॉसमध्ये लावायचे मेघाबाईला. आणि कॅप स्लीवला तुम्ही सरळ जरी पट्टा घेतला, सरळ कपडा जरी घेतला तरी पण लावताना तो फिटिंगच्या लाईनपासून आतमध्ये लावायचा आहे. कॅप स्लीवला खालची बाजू ओपन असणार आहे. अशा पद्धतीने ह्या दोन्ही स्लीव्जमध्ये अंतर आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. येणाऱ्या काही काळामध्ये तुम्हाला भरपूर साऱ्या छोट्या छोट्या आयडियाज आणि आपण लवकरच कटिंग सिरीज पण चालू करणार आहे, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि ज्यांना कोणाला ऑनलाईन क्लासेस करायचे त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा. 2 तारखेपासून आपला नवीन जी बॅच आहे मार्च महिन्यातली ती चालू होणार आहे. तर भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.